सातारा जिल्ह्यातील उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असलेल्या महिला डॉक्टरने आत्महत्या केल्याप्रकरणी दोषी आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात राजपत्रित वैद्यकीय अधिकारी संघटनेने केली आहे. सातारा जिल्ह्यातील उपजिल्हा रुग्णालय फलटण येथे कार्यरत असलेल्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संपदा मुंडे यांनी आत्महत्या केली. या प्रकरणाची SIT मार्फत सखोल चौकशी करण्यात यावी. राजपत्रित वैद्यकीय अधिकाऱ्यांना सुरक्षा प्रदान करण्यात यावी, यासह विविध मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. प्रशासनाने मागण्यांची दखल न घेतल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा राजपत्रित वैद्यकीय अधिकारी संघटनेने दिला आहे. निवेदन देतेवेळी राजपत्रित वैद्यकीय अधिकारी संघटनेचे अध्यक्ष doctor Ravindra Shirsat, doctor Dhananjay Savarkar, doctor Shrikant Zaparde, doctor Pravin Kharate, doctor Vandana Korde, doctor Sarita Hazare, doctor Mahesh Jaiswal, doctor Amol Deshmukh, doctor Sudhir Dongre यांसह डॉक्टर उपस्थित होते.
मी डॉक्टर रवींद्र शिरसाट, अध्यक्ष, महाराष्ट्र राजपत्रित वैद्यकीय अधिकारी संघटना, अमरावती. आम्ही फलटण, जिल्हा सातारा येथे आमच्या ज्या मेडिकल ऑफिसर डॉक्टर भगिनी आहेत संपदा मुंडे यांची जी संशयास्पद मृत्यू झालेला आहे किंवा जी आत्महत्या झालेली आहे, त्यांना ज्या घटकांच्या त्रासामुळं हे आत्महत्याचं एवढं टोकाचं पाऊल घ्यावं लागलं, त्या सर्व घटकांवर कार्यवाही करण्यात यावी यासाठी आमचा हे निषेध आंदोलन आहे. आणि येणाऱ्या 10 दिवसात जर समजा सरकारनं SIT नेमली नाही, याच्यावर आमची प्रमुख मागणी आहे की या घटनेची निष्पक्षपाती चौकशी होण्यासाठी SITची नेमणूक करण्यात यावी. महिलांना सुरक्षा डॉक्टर म्हणून काम करत असताना मिळावी याच्यासाठी एक काउन्सिलिंग किंवा ग्रीव्हन्स रिड्रेसल सेल यासारखं उपाययोजना शासनानं त्वरित केल्या पाहिजे. आणि ह्या जर 10 दिवसामध्ये जर झालं नाही तर आमच्या राज्य मॅगमोच्या निर्देशानुसार जे काही टप्प्याटप्प्यानं आंदोलन आम्ही सुरू केलेलं आहे. आजपासून आमचं काळ्या फिती लावून आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये आम्ही काम बंद किंवा संप यासारखं निर्णय आम्हाला नाईलाजानं जर आम्ही.